आज सकाळची कामं जरा गडबडीतच आवरली. मिस्टरांच्या टिफिनला चपाती आणि मेथीची भाजी बनवून दिली. मिस्टरांना वांगं काय आवडत नाही, त्यामुळे त्यांचा टिफिन रेडी करून झाल्यानंतर निवांत मग मी माझ्यासाठी भरली वांगी बनवायला घेतली. म्हटलं चला तुमच्यासोबत पण भरली वांगीची रेसिपी शेअर करू. तर इथे मी लसूण, खोबरं आणि भाजलेले शेंगदाण्याचे मस्त असं बारीक वाटण करून घेतलं. त्याच्यामध्ये चवीनुसार हळद, मीठ, चटणी पावडर, मसाला टाकला आणि त्यात थोडा एक चमचा तेल आणि थोडं पाणी टाकून मस्त असं मिश्रण तयार केलं. आणि वांगी इथे तीन भागांमध्ये कापून स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली. बनवलेलं मिश्रण वांग्यांमध्ये भरून घेतलं. एका पातेल्यात तेल, मोहरी, जिरा आणि थोडीशी हिंग पावडर टाकून ही तिन्ही पण वांगी त्या तेलामध्ये छान फ्राय करून घेतली. वांगी थोडीशी फ्राय झाल्यानंतर राहिलेला जो मसाला होता तो त्याच्यामध्ये टाकला आणि थोडंसं तो मसाला करपू नये म्हणून पाणी टाकलं आणि ताट ठेवून छान शिजू दिलं आणि झाली मग भरली वांगी तयार. खरंच खूप टेस्टी झाली होती आणि एकदम भरलेली जी वांगी होती ना, त्यातला मसाला सुद्धा जरा सुद्धा हलला नव्हता. ते माझा व्हिडिओ काढण्याचा मोह काय आवरत नव्हता आणि पोटात पण आग पडली होती, म्हणून छान असं ताट रेडी केलं आणि दुपारचं मस्त जेवण केलं. जेवण झाल्यावर दुपारची भांडी घासताना पिठाचे धान्याचे रिकामे झालेले डबे पण घासून ठेवले, म्हणजे नवीन आणलेला जो किराणा आहे तो त्याच्यामध्ये भरून ठेवता येईल.